त्यांचा वास नेमका.
बाप्पाच्या आगमनाचे आपल्याला सर्वांनाच वेध लागलेले आहेत आणि आज तो दिवस आलेला आहे. आज आम्ही चाललेलो आहोत आमच्या लाडक्या बाप्पाला आणायला.
Hi, hello.
हाय, हॅलो, कशा आहात सर्व? मी केवल धली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आम्ही चाललेलो आहोत आपल्या लाडक्या बाप्पाला आणायला. माझ्यासोबत आता आलेले आहेत माझे दोन्ही पण जिजू. आपण भाऊ बोलतो, काही जण जिजू बोलतात. आमचा दिवीत आलेला आहे आणि एक आमचा आप्पा आहे.
आणि पप्पा पण आहे.
पप्पांच्या माग आमचा हर्षल दादा बसलेला आहे. हर्षल, दिसत नाही तू.
दिसत नाही, दिसत नाही. मुंडी काढ.
हा, हर्षलला आम्ही लग्नाला मुलगी शोधतोय.
कुठं गौरी गणपती असली तर या कॉन्टॅक्ट नंबर वरती कॉन्टॅक्ट करा.
हर्षलचा चेहरा दिसून दे एकदम. हर्षल ये तरी, कोण बघल तर बघल.
अरे तिकडे हो, इकडे हो,
हर्षल बघतच नाही.
या.
इकडे हो,
हर्षल असते आपला.
तू बघायला आल्यानंतर आम्ही मुलगा दाखवू.
हा,
इकडे हो.
ही
हे बघा, तुम्ही भात शेती बघू शकता.
खार, याला खार म्हणतात. बंदिस्त केल्यानंतर लोकांनी इथे शेती लावलेली आहे. पूर्वी बंदिस्ती नव्हती, त्यावेळी इथे खारा पाणी साठलेलं असायचं आणि लोकांना भात शेती लावता यायची नाही, वाहून जायची आणि लोकांचं अतोनात नुकसान व्हायचं.
आलेलो आहोत आशीर्वाद आर्ट्स मध्ये. तुम्ही बघू शकता यांचा पूर्ण ऍड्रेस. सुंदर आणि सुबक अशा या गणपतीच्या मूर्ती मी तुम्हाला दाखवणार आहे. इथे एक नाही, दोन नाही, तर हजारो गणपतीच्या मूर्ती तुम्हाला बघायला भेटणार आहेत. इथे खूप साऱ्या गणपतीच्या मूर्ती आहेत, पण आम्ही दरवर्षीप्रमाणे टिटवाला हीच गणपतीची मूर्ती आम्ही घरी घेऊन जातो. डिटेलिंग बघा, सुंदर असा गणपतीला धोतर घातलेला आहे आणि खूपच उठून दिसतोय. बघा किती सुंदर दिसते आणि ज्वेलरी लावल्यामुळे किती उठून दिसत आहे.
महाराजांची मूर्ती कशी काही स्वतः इथे बनवलेली आहे आणि डिटेलिंग तुम्ही बघू शकता.
आणि कलाकुसर 6 वर्षापूर्वीची जुनी आहे.
आणि 6 वर्ष झाली जशीच तशी तुम्ही बघू शकता इथे.
फोन नंबर
आता आपण आलेलो आहोत फर्स्ट फ्लोअरला आणि इथे तुम्ही बघू शकता पूर्ण गणपतीच गणपती आहेत. आणि दादा काम करत आहेत. दादा, तुमचं नाव काय?
अंकित नागावकर.
किती वर्षापासून तुम्ही हे काम करताय?
हे भरपूर वर्ष झाले, 10-12 वर्ष झाले.
डिटेलिंग तुम्ही बघू शकता पूर्ण. तुम्ही काय सांगू शकणार?
हम्म.
म्हणजे किती आता तुम्हाला 10-12 वर्ष झाली, तर काय कसा आहे तुमचा एक्सपिरियन्स कसा आहे?
हां. एक्सपिरियन्स कसं आहे म्हणजे की त्याची कला आहे, बाप्पा तो करून घेतो माझ्याकडून. आणि माझी पण कशी इच्छा आहे की पहिल्यापासून इच्छा आहे की गणपती काम त्याची तो एक म्हणजे आवड आहे मला याची, म्हणून करतोय मी. <laughs>
या गावामध्ये सर्वांनाच आवड आहे,
हां.
म्हणजे लहान मुलांपासून मोठेपर्यंत सर्व एकाच कामामध्ये आहेत.
हम्म.
आणि इथून ज्या मूर्त बाप्पाच्या मूर्त्या आहेत ह्या अब्रॉडला पण जातात.
माझं नाव राजू.
आणि तो आता काय करतोय?
वर्किंग करतो, गणपती बाप्पाला सजवतो. आता वर्किंग करून सर्व बुकिंग असतात ना आमच्या गणपती, ते आता ऑर्डरनुसार करतो.
हा, ओके. कसं वाटतंय? मस्त आहेत ना? कुठले आवडले? सर्वच आवडतात ना आपल्याला?
हे तुमचं नाव काय?
दिशा. दिशा.
काय?
दिशा.
दिशा. तुम्ही कधीपासून करताय इथे काम?
4 वर्ष.
4 वर्ष झाले. आणि ही आवड कशी तुम्हाला निर्माण झाली, म्हणजे बाप्पाची किंवा या कामाची?
मला आवड आहे.
लहानपासून आवड आहे. याच गावातले तुम्ही?
नाही.
आपला आता बाप्पा घेऊन झालेला आहे, तर तुम्हाला कसं वाटतं, आपला बाप्पा कसा आहे?
हम्म. छान आहे. आणि दरवर्षीची आपली मूर्ती तीच असते आणि मूर्ती कधी आपण चेंज करत नाही. फक्त कलर, त्याच्यानंतर धोतर, शेला वगैरे हे आरास जी अलंकारिक जी ही आरास केलेली असते ती आपण चेंज करतो दरवर्षी वेगवेगळी. आणि आशीर्वाद आर्ट त्यांच्याकडे मूर्ती आपण सिलेक्शनसाठी येत नाही. एकदा त्याला आपण दिलेली मूर्ती आहे ती दाखवली का ह्या स्वरूपाची आम्हाला मूर्ती पाहिजे, की तो डायरेक्टली आपल्याला सांगतो की तुमची मूर्ती बुक झालेली आहे, तुम्ही येऊन घेऊन जा. आणि विश्वासाने तो देत असतो, विश्वासाने त्याचं काम जे आहे, कुठल्याही वर्षी मी मूर्ती चेक करायला येत नाही.
आता गेले 2-3 वर्ष झाले आम्ही फक्त फोनवरूनच ऑर्डर देतो, आम्ही बघायला येत नाही.
2-3 वर्ष नाही, गेली 15 वर्ष आपण याच्याकडूनच म्हणजे वैभवकडूनच मूर्ती नेतो.
आम्ही हा
आणि वैभववरती सगळे हक्क वैभवला दिलेले असतात, तू तुझ्या इच्छेनुसार आणि तुझ्या आवडीनुसार कलर आणि आरास कर म्हणून.
आता आम्ही बाप्पाला घेऊन घरी चाललेलो आहोत. दिलीप, तुला काय बोलायचं आहे?
हो.
ganpatibappamorya मंगल मूर्ती मंदिर मामा की.
Morya मोरया जय गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
आम्ही आमच्या बाप्पाला घरी घेऊन आलेलो आहोत आणि सर्वांच्या चेहऱ्यावरती बघू शकता तुम्ही किती आनंद आहे. ज्ञानो, हे ज्ञाना, ज्ञानाने ज्ञाना कशी सजलेली आहे बघा. काकांनी घेतलं तिला, सोम काका. असं बोलतात की बाप्पाचा चेहरा दाखवत नाही, सरप्राईज आहे.
प्लास्टिक
नाही, हसून हसून रडली असेल.
पाणी.
गणपती बाप्पा.
मोरया मोरया. निलिमा, कसं वाटतंय?
मस्त वाटत.
बाप्पा कसा आहे?
दरवर्षीप्रमाणेच मस्त आहे.
मम्मी खुश?
मस्त.
ज्ञाना ही शॉक झालेली आहे. ज्ञाना, ए ज्ञाना,
बाप्पा खाली जायचं
बाप्पा बघ बाप्पा.
नाही, असं दाखवतो.
हे बघ ना बाप्पा, बघ बाप्पा. ए हा बघ तिकडे नाही, इकडं.
ए ज्ञाना,
बघितलं बघितलं.
एकदम.
ज्ञानाचे रिएक्शन बघा.
कोण आहे? New friend, new friend.
बघत बसले.
ज्ञानाचा न्यू फ्रेंड
मस्त भारी.
इकडे बघा, इकडे या, ज्ञानही बघा.
लिटिल गणेशा. ज्ञाना
इकडे समोर.
समोर ना बघ. की
युनिक आहे थोडं.
की कसं वाटतंय?
भारी.
लय भारी, दरवर्षीप्रमाणे. आमची ज्ञाना मस्त सजलेली आहे.
गजरा घालतो.
ज्ञाना
ज्ञानाचे पहिले गणपती. मस्त लागते.
मस्त लागतंय.
हॅलो गाईज, तर अशा प्रकारे आमचे लाडके बाप्पा आमच्या घरी आलेले आहेत. वर्षभर आम्ही आतुरतेने बाप्पांची वाट बघतोय आणि फायनली ते घरी आलेले आहेत. तर खूप मस्त वाटते, प्रसन्न वाटते. 10 दिवस आमच्या घरी आमचे बाप्पा असतात. तर माझ्याकडून तुम्हा सर्वांना आमंत्रण आहे की नक्की आमच्याकडे गणपतींना या.
निलिमाने तर तुम्हाला सर्वांना आमंत्रण दिलेलंच आहे. आता माझ्याकडूनही मी तुम्हाला सर्वांना माझ्या घरी गणपती असतात 10 दिवस सर्वांना आमंत्रण करतो आहे, तर सर्वांनी नक्की या. आणि आता गणपती घरामध्ये आलेले आहेत, तर मम्मीचा एक मेसेज असतो आम्हाला दरवर्षीप्रमाणे. मम्मी तू परत तो मेसेज रिपीट कर.
गणपती घरात आल्यावर कोणी भांडायचं नाही, कटकट करायची नाही घरात, भांड्यांचा आवाज नाही करायचा. देवबाप्पा आलेत ना, खुशीत राहायचं, सगळ्यांनी खुश राहायचं.
फक्त आता आमची एकच माणूस आवाज करणार आहे, ती आहे आमची ज्ञानाई. सध्या शांत आहे ती, पण तिचा आवाज एवढा आहे की घर उठवते. पप्पा, तुम्हाला काय मेसेज द्यायचा आहे?
नाही, मला मेसेज म्हणजे गणपती आल्यानंतर प्रत्येक जण रात्रभर जुगार केला असतो, पण सकाळी उठल्यानंतर आपल्या बाप्पाला आपल्याकडून अपेक्षा असते की मी जसा तुमच्या घरात आलोय, सुख समाधान आनंद मिळाला पाहिजे. तसं त्याची पण अपेक्षा असते की मला रोज तुमच्या हाताने निवडलेल्या दुर्वांची जुडी, एक जुडी आणि जास्वंदीचं फूल आणि अगरबत्ती ही नित्यनेमाने मी 10 दिवस तुमच्या घरी पाहुणा म्हणून आलेलो आहे, तर माझी नित्यनेम सेवा घडावी एवढी सगळ्यांना कळकळीची विनंती.
मोरया ज्ञानाई मोरया करते बघ.
तर मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथेच संपवतो.
उडी मार, उडी मार.
जर व्हिडिओ आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ganpatibappamorya.
Ganpati.